हे सरकार आपलं आहे असं वाटलं पाहिजे हा दृष्टिकोन समोर ठेवून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आमच्या मंत्रिमंडळाचे काम सुरू आहे. आज राज्यातील शेतकरी, कष्टकरी यांचा आर्थिक आधार बळकट करणे, आपत्तीच्या काळात या घटकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणे या बाबींना महत्त्व दिलं जात आहे. व बांबू कारागिरांकरता बांबू क्लस्टर मुरुड हे सामूहिक औद्योगिक प्रकल्प क्लस्टर प्रस्तावित आहे. महायुतीच्या सरकारने महिला, मुली यांच्यासाठी ज्या योजना राबवल्या आहेत त्या यापूर्वी एवढ्या मोठ्या प्रमाणात कधीही राबवल्या गेल्या नाही. विस्तारित सुपारी संशोधन केंद्र, रातवड येथे मेगा क्लस्टर प्रकल्प, जिल्हा परिषदेची नवीन इमारत, त्याचबरोबर नवीन जिल्हा महिला रुग्णालय यांची पूर्तता करण्यावर आम्ही भर देत आहोत. आपल्या जिल्ह्यात Maharashtra राज्यातील पहिले युनानी मेडिकल कॉलेज म्हसळा तालुक्यातील सावर या ठिकाणी पुढील शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या ठिकाणी 100 बेड्स व 100 विद्यार्थी यांची क्षमता असणार आहे. यापुढे रायगड हे नवे इंडस्ट्रीयल हब म्हणून विकसित होत आहे.
महसूल अधिकारी यांना विशेष कामगिरीबद्दल पुरस्कार. बेस कॅम्प मुरकुट डोह गोंदिया या जिल्ह्यामध्ये नक्षलग्रस्त विभागात 4 वर्ष विभाग.
ओपन करीत जाऊ.
श्री
सर, थोडे क्रॉस होता तिकडे तिकडे. Yes, thank you.
उत्कृष्ट लघु उद्योजकांना सुद्धा या ठिकाणी जिल्हा अनुकंपा तत्वावरील नियुक्ती आदेशाचे वितरण या ठिकाणी होत आहे. श्री शैलेश.
महिलांच्या सुरक्षेसाठी दामिनी पथक सज्ज झालेला.
खूप आनंद आणि समाधान वाटते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अतिशय महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे. मला मनापासूनचा आनंद आहे, अभिमान आहे. मी स्वतःला भाग्यशाली समजते की महिला व बालविकास विभागाअंतर्गत आम्हाला ही महत्त्वाकांक्षी योजना राबवायला मिळाली. काल याच्या पहिल्या हफ्त्याचं वितरण आम्ही सुरू केलेलं आहे आणि जवळपास 30 लाखापेक्षा अधिक लाभार्थ्यांना काल आम्ही हा लाभ वितरित करायला सुरुवात केली. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ हा आम्ही वितरणासाठी सुरू केलेला आहे. अनेक माझ्या माता भगिनींनी मेसेजेसद्वारे, त्याचबरोबर फोन कॉल करून, Social मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपला आनंद व्यक्त केला आहे आणि ते पाहत असताना आम्हाला मनापासूनचा आनंद होतो. मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि ज्यांनी हा ऐतिहासिक अर्थसंकल्प सादर केला ते उपमुख्यमंत्री अजितदादांचे आणि मंत्रिमंडळातील माझ्या सर्व सहकाऱ्यांचे, सर्व विधिमंडळातील सहकाऱ्यांचे, जनतेचे मनापासूनचे आभार मानते की या योजनेला त्यांनी उद्दंड प्रतिसाद दिला, सहकार्य केलं आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ही जी योजना सुरू झालेली आहे ही अविरतपणे, यशस्वीपणे पार पाडण्याचा प्रयत्न हा विभाग म्हणून आमचा निश्चित राहील.